पुण्यात आहे. पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं, ते अखेर स्थगित झालेलं आहे. 2 दिवसांसाठी हे आंदोलन स्थगित केल्याची माहिती दिली जाते. विविध मागण्यांसाठी हे विद्यार्थी आक्रमक झाले होते आणि त्याच नंतर अखेर हे आंदोलन स्थगित झालेलं आहे. 2 दिवसांसाठी आंदोलन स्थगित केल्याची माहिती विद्यार्थ्यांकडून देण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येनं विद्यार्थी एकवटले होते आणि विद्यार्थ्यांनी गेल्या 2 दिवसांपासून खरं तर इथे आंदोलन केलं होतं. विविध मागण्यांसाठी हे सगळे आंदोलक आक्रमक झाले होते. पुणे विद्यापीठातील हे आंदोलन आपण पाहतोय. विद्यार्थ्यांचं 2 दिवसांसाठी हे आंदोलन स्थगित केल्याची माहिती विद्यार्थ्यांकडून देण्यात आली आहे. विविध मागण्यांसाठी पुणे विद्यापीठातील या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं आणि हे आंदोलन अखेर स्थगित करण्यात आलेलं आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील पुणे विद्यापीठ परिसरामध्ये होता आणि आमच्या सगळ्या मागण्या मान्य करा अशी मागणी करत हे विद्यार्थी आंदोलन करत होते. अविनाश पवार आमचे प्रतिनिधी या आंदोलनासंदर्भातले आपल्याला अपडेट्स देत आहेत. अविनाश.
वर्षा, पुणे विद्यापीठाच्या निकाल प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचा आरोप करत शेकडो विद्यार्थी आज विद्यापीठामध्ये आंदोलनासाठी जमा झालेले होते. निकालातील चुका, ग्रेस मार्कमध्ये अनियमितता आणि पारदर्शकतेच्या अभावामुळे विद्यार्थ्यांनी परीक्षा विभागाच्या कारभाराचा हा निषेध नोंदवला होता. आज सकाळपासूनच विद्यार्थी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी विद्यापीठ गेटवर जोरदार घोषणाबाजी केली आणि त्या आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांनी गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पोलीस प्रशासनावर देखील या सगळ्याचा तणाव आलेला आपल्याला पाहायला मिळालेला. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला होता. विद्यापीठ प्रशासन एकीकडे या संदर्भात चर्चा करत असताना विद्यार्थी मात्र आक्रमक झालेले दिसले आपल्याला. नियमाप्रमाणे एकूण मार्कांच्या 10% ग्रेस देण्याचा नियम असताना 50 मार्कांच्या पेपरसाठी फक्त 5 मार्क ग्रेस मिळायला हवे, परंतु एका विद्यार्थिनीला 9 मार्क्स असताना थेट 20 मार्क देऊन पास करण्यात आलं आणि इतर विद्यार्थ्यांच्या बाबतीत मात्र दुजाभाव केला गेला असा आरोप होता. दुसरी गोष्ट, अमरावती विद्यापीठामध्ये ज्या पद्धतीने नियम आहे त्या पद्धतीने पुणे विद्यापीठात देखील तो राबवला जावा ग्रेस मार्कच्या संदर्भात, आणि कॅरी ऑनचा जो काही त्यांची मागणी होती त्या संदर्भात विद्यापीठाने निर्णय घ्यावा या बाबतीत विद्यार्थी आग्रही होते. अखेर आता विद्यापीठ प्रशासनाने त्यांना काही कालावधी मागितलेला आहे आणि विद्यार्थ्यांनी देखील 2 दिवसांचा अवधी दिलेला आहे. या 2 दिवसात जर हा निर्णय झाला नाही तर पुन्हा आम्ही आक्रमक भूमिका घेऊ असं विद्यार्थी संघटनांनी सांगितलेलं आहे. तूर्त तरी आता विद्यार्थ्यांनी हे आंदोलन थांबवलेलं आहे आणि विद्यापीठ विभागातून आता विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत. वर्ष.
निश्चितच अविनाश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.